भारत शैक्षणिक साहित्यामध्ये हे बारा नंबरचं साहित्य आहे, अंकावरील क्रिया. अशा प्रकारचं हे साहित्य दिलेलं आहे. दांडे आहेत, आपल्याला काढता येतात, बरोबर आहेत त्या. चढता क्रम कधी म्हणायचं? जेव्हा आपल्याला चढायचं असतं, होय की नाही? आणि उतरता क्रम कधी म्हणायचं? जेव्हा आपण खाली उतरत असतो. असं झालं. सगळ्यांना येतात आकडे?
हो हो.
हो येतात. पण गंमत काय करायचं, हे दहा पर्यंत आकडे येतात, चढता क्रम लावायचा, उतरता क्रम लावायचा.
पहिले
मग मजा आहे बघा. चढता क्रम लावताना काय करावं लागेल रे? हे आता आकडे बघितले
एका
चढायचं एका पायरीवरनं दुसऱ्या, दुसऱ्यावरनं तिसऱ्या, असं करता करता आपण दहा पायऱ्या चढलो.
चार पाच
आता आपल्याला उतरायचं आहे. डायरेक्ट दहावरून एक वर उडी मारायची का? नाही.
नाही.
दहावरून नऊ, आठ, सात, सहा, पाच
चार तीन दोन एक.
उतरलो.
वाघाने मारली तर चार पर्यंत गेली.
हा, वाघाने मारली तर चार पर्यंत. पण आपल्याला उड्या मारायच्या नाही तशा स्किप करून, कारण आपल्याला अंक दिले असतील तर ते दिले अंक चढत्या क्रमाने लावायचे आहेत. आता आपल्याला कळतं ह्याच्यात सगळ्यात मोठा कोण? दहा.
दहा.
आता दहा पेक्षा खाली सगळे आहेत ते लहान आहे,
हो, नऊ पेक्षा एक खालचे लहान, त्याच्यापेक्षा एक खालचे लहान,
लहान आहे, हे सगळे लहान आहे.
लहान लहान.
मग मोठे मोठे म्हटल्यानंतर हे आपल्या वरच्या दिशेने जाताना दिसतात ते मोठे. सगळ्यात मोठी दहा, सगळ्यात छोटी एक.
एक.
ओके, आता गंमत करूया. हे तुम्हाला लावायचं समजलं? आता पुढे बघा. आता ह्यामध्ये चार मध्ये जात नाही, पाच मध्ये, चार मध्ये. आता हे आर्यने आमचे हे लावले, बरोबर लावले ना? सांग बरं, यांच्यामध्ये मधली संख्या कोणती?
पाच
पाच. सगळ्यात छोटी संख्या कोणती आहे?
चार
चार. सगळ्यात मोठी संख्या कोणती?
सहा
सहा. हे तू कशावरून ठरवलंस? चार पाच सहा लिहिलेले आहेत, पण सगळ्यात छोटी काडी कुठली आहे? ती चार कडे आहे,
एक चार
मोठी आहे, ही सगळ्यात मोठी काडी आहे, म्हणजे ती मोठ्या संख्येकडे अडकली आहे, त्यामुळे ती मोठी संख्या आहे. एवढं समजलं? आता हे आपण चढायचं झालं, चढत्या क्रमाने लावायचे झाल्या संख्या. ते पहिली कोणती संख्या लावणार आहेस तू?
चार
हम्म,
पाच
पाच, सहा. पहिल्या ह्या पायरीवर आहेस, इथून पाच कडे जाणार, पाच पासून पुढे सहा कडे जाणार.
सहा
म्हणजे तुला समजलं? उतरत्या क्रमाने लावायचं झालं तर कोणती संख्या पहिली लिहिणार आहेस तू? उतरत्या क्रमाने लिहायचंय आपल्याला सहा, पाच आणि चार. म्हणजे उतराय किती?
पाच
सहा आणि दोन आठ. बरं, आर्यने सांगितलं ते बघा, पाच आणि पाच आणि किती घातले तर आठ येतात. पाच आणि तीन घातले तर आठ येतात, हो ना? अशा पद्धतीने ह्या दोन दोन संख्या म्हणजे तीन आणि पाच ची बेरीज केली तर किती येणार? आठ येतात. आता ते लक्षात घ्या बघा, सात हे उत्तर आपलं यायचं असेल तर सहा आणि एक सात, पाच आणि दोन चार आणि तीन समजलं?
सात,
दहा मधून एक घालवला तर ही काडी कुठे बसते? नऊ मध्ये बसते.
नऊ,
अशा प्रकारे याची आपण वजाबाकी करणार आहोत. आपलं आहे खूप मजेशीर असं शैक्षणिक साहित्य. याच्यामधून आपल्याला एक ते दहा अंक ओळखता येणे ही एक अध्ययन निष्पत्ती पूर्ण करता येते. ह्याच्यावरून चढता उतरता क्रम लावतात मुलं. त्याच्यानंतर मधली संख्या, मोठी संख्या कितीने लहान आहे, एखादी संख्या कितीने मोठी आहे हे पण आपल्याला याच्यामधून समजतं. संख्यांच्या बेरीज वजाबाकी करता येतं, म्हणजे मी खेळणार ना. चढत्या क्रमाने वाच.
एक, चार, पाच, सहा, दहा.
दहा. सार्थक.